नमस्कार. 18 ऑक्टोबर हा माझा वाढदिवस. या दिवशी आपण मोठ्या संख्येने येता, मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देता. बरीच वर्ष हा उपक्रम असाच चालू आहे, त्यामुळे हा दिवस माझ्याकरता वाढदिवस नसून एक सण झाला आहे. पण ह्या वर्षी परिस्थिती संपूर्णपणे वेगळी असून यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आपल्याला एकमेकांना भेटता येणार नाही, ही खंत मला आणि तुम्हालाही राहीलच. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की यावर्षी प्रत्यक्ष न येता मला आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद फोनद्वारे, SMSद्वारे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे देऊ शकता. जेव्हा केव्हाही परिस्थिती सामान्य होईल तेव्हा आपण एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी नक्कीच भेटू. तोपर्यंत आपण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपली व आपल्या परिवाराची काळजी घेऊनच दैनंदिन व्यवहाराची कामं करत असाल ही आपल्याकडनं अपेक्षा. धन्यवाद. आपला मंगेश वाळंज.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you.
ठाणे जिल्हा केबल सेनेचे अध्यक्ष माननीय मंगेश वाळंज यांना News Time परिवारातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Happy birthday to you.